आणि यानंतर थेट जातोय शिर्डीमध्ये, कारण शिर्डीमध्ये सगळ्यात मोठी घडामोड घडताना दिसतीये. Pahalgam मधल्या हल्ल्यानंतर आता महाराष्ट्राला इशारा देण्यात आलेला आहे. शिर्डीतल्या साई मंदिराला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे आणि म्हणून साई मंदिरात प्रचंड खबरदारी घेतली जाते. भाविकांना दर्शन रांगेत सोडण्यापूर्वी प्रत्येकाची प्रवेशद्वारावरच कसून तपासणी केली जाते. कुठलीही संशयास्पद वस्तू मंदिर परिसरात जाणार नाही हे पाहिलं जात आहे. साईंचं शिर्डी देवस्थान हे राज्यातलंच नाही तर देशातलं सर्वात महत्त्वाचं आणि मोठं देवस्थान आहे. त्यामुळे मंदिर उडवण्याच्या धमकीमुळे एकच खळबळ माजली आहे. एकंदरीतच आपण पाहतोय की आता मंदिरांना लक्ष्य केलं जात आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. शिर्डी हे जे संपूर्ण देशभरातील अनेक लोकांचं, लाखो करोडो लोकांचं श्रद्धास्थान आहे, त्याच ठिकाणी आता त्याच ठिकाणाला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी मिळालेली आहे आणि म्हणून आता देवस्थान आणि पोलीस प्रशासन सुद्धा अलर्ट झालेला आहे. हे दृश्य आपण पाहतोय, शिर्डीतली ही संपूर्ण दृश्य आहेत. या ठिकाणी पोलीस प्रशासन सुद्धा मोठ्या प्रमाणात दिसत आहे. आपले प्रतिनिधी सचिन बनसोडे आपल्याला या संदर्भातली माहिती देत आहेत. सचिन, काय सांगाल, सध्याची परिस्थिती नेमकं कशी आहे?
निश्चितच बघितलं तर साई संस्थानला जे आहे धमकीचा मेल आल्यानंतर शिर्डीतली सर्वच यंत्रणा अलर्ट झालेल्या आहेत. साई संस्थान देखील आज रविवार असल्याने भक्तांची गर्दी लक्षात घेता प्रत्येक भक्तांची जी आहे ती कसून तपासणी करूनच त्यांना आतमध्ये सोडलं जात आहे. पोलिसांचा जो पहारा आहे शिर्डीमध्ये वाढवण्यात आलेला आहे आणि मंदिर परिसरात देखील पोलिसांनी मोठ्या प्रमाणात पेट्रोलिंग सुरू केलेलं आहे. आज खरं तर रविवारच्या गर्दीमुळे साई नगरी जी आहे ती नेहमी दुमदुम दुमदुमलेली असते आणि त्यातच हा धमकीचा मेल आल्याने साई संस्थांसह शिर्डी पोलीस देखील अलर्ट झाल्याचं दिसून येत आहे आणि कुठल्याही संशयास्पद हालचाली असल्या तर त्यांची कसून चौकशी केली जाते.
हम्म हम्म नक्कीच सचिन, खबरदारी तर घ्यावीच लागणार आहे. धन्यवाद, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहे. अजूनही काही अपडेट्स असल्या तर आपल्याकडनं जाणून घेऊ.